सकाळचे वाजलेत सहा आणि आजचा प्लॅन असा ठरला आहे की मी आणि पराग आम्ही जाऊ टिकलेश्वरला. मी आता आलो आहे परागच्या घराच्या इकडे, पराग येतोय आता. टिकलेश्वर आमच्या घरापासून म्हणजे माझ्या घरापासून अंदाजे एक पंचवीस एक किलोमीटर आहे आणि वर मंदिर आहे शंकराचं, ते बघायला चांगलं आहे माझ्या. तर आता आपण निघूया टिकलेश्वरला, कारण की अंदाजे पंचवीस किलोमीटर आपल्याला इथून आता बाईक ट्रॅव्हल करायचं आहे आणि मग थोडंसं चढावं लागणार आहे डोंगर. तर चला हा व्हिडिओ एन्जॉय करा, शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आणि ड्रोन शॉट्स पण मी घेणार आहे. तर भेटूया या प्रवासात. टिकलेश्वरला जातोय तर हे बेस विलेज आहे तळवडे म्हणून, आणि इथून आता अंदाजे आपल्याला चार ते पाच किलोमीटर पुढे ट्रॅव्हल करायचं आहे. तिथून मग आपण बेसला पोहोचू त्या डोंगराच्या किंवा त्या गडाच्या, आणि तिथून मग खा वर आपल्याला ट्रेक करून जायचंय. तर आता शुभमनी लीड घेतली, शुभम पण आपल्या बरोबर आलाय, शुभमनी लीड घेतली. आता इथून थोडासा रस्ता चांगला आहे, एवढा वेळ ना असा मातीचा धुरकट रस्ता होता, पण आता थोडासा रस्ता चांगला आहे हा. आणि इथून अंदाजे एक दीड एक किलोमीटर असेल टिकलेश्वर. आम्ही इकडे आलो ना, ऑलरेडी एवढ्या गाड्या आलेल्या आहेत, हे लोक ट्रेकला आलेले आहेत. ही शिडी आहे काय, या या पायऱ्यांनी वर जायचंय. आता आपण बेसला पोचलोय खाली, आणि इथून आता तो असा वर चढत आपल्याला जायचंय. पराग द शेट माणूस टिकलेश्वरचा हा किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. पहिली पायरी चढतानाच रामप्रभू रामप्रभू केलेला आहे. अजून जर आपण एखाद वर्षानंतर आलो ना तर अगदी वर डोंगरापर्यंत हा रस्ता बनवत आहेत, म्हणजे त्याचं काम चाललंय, तुम्हाला दिसत असेल हा बघा हा. तर आम्ही जिथे बाईक पार्क केलं ना त्याच्या बाजूनीच अगदी आलाय, पण आम्हाला माहीत नव्हतं की हा रस्ता येतो आणि तो अजून कच्चा आहे, पण तो खूप असा चढाईचा रस्ता आहे.
पराग काय म्हणतोस, दमला का?
हा एवढाच आहे.
<laughs> फायनली डिसिजन घेतला की इकडून जाऊया. शिड्या खूप चढणदायक आहेत. तर बऱ्यापैकी असा
हा इकडे पण गेलाय रे कुठेतरी.
रस्ता आलाय, इथपर्यंत गाडी येऊ शकते. फक्त कुठली गाडी ती नाही माहिती आम्हाला. पराग शेठची गाडी आली आहे. आता इथून परत पायऱ्या चढायच्या आहेत, पण इथून आता एकदम खड्या पायऱ्या आहेत, म्हणजे दिसत आहेत. आता वरती जी वस्तीला गेलेली ती लोकं खाली येत आहेत. हा एवढा चढ आम्ही या घाटीच्या मार्गाने कापला. थोडंसं चढायला लागलो ना आपण आणि तो स्टीप चढण, ते अख्खं खडं चढण संपलं की मग रेलिंग लागते. आणि इकडे तो पहिला आहे श्री क्षेत्र टिकलेश्वर मंदिर, हा पहिला एंट्रन्स गेट आहे, पहिला चेक पॉईंट. आणि याच्या अगदीच वर तो डोंगर आहे. परागला सगळे देवप्रभू रामप्रभू सगळे आठवलेत. इकडून एवढा भारी सीन दिसतोय ना, तुम्हाला दाखवतो. इकडून एक अशी खाली उतरायला वाट आहे, माहीत नाही कुठे जाते, पण हा पूर्ण परिसर बघा किती सुंदर दिसतोय.
बेलारी, हरपुडे आणि तळवडे या तीन गावांचं मंदिर आहे.
अच्छा, ह्या तीन गावांचं मंदिर आहे ना हे, हरपुडे, तळवडे आणि भिलारी. हा चेक पॉईंट पहिला, इकडे हा पहिला गेट आहे. इकडून रेलिंगच आहे पूर्ण आणि प्रॉपर पायऱ्या बनवलेल्या आहे. परत इकडून एक असा सुंदरसा असा व्ह्यू. मग इकडून आता आपण परत वर चढायला चालू करूया. वरती एवढी सुंदर हवा येते ना की जे चढून दम लागलाय तो सगळा थकवा निघून जातोय. ह्याच अशा चांगल्या गोष्टी आहेत ज्या कोकणात आहेत आणि त्याच बघायला आपण आलं पाहिजे. अशा गोष्टी बघायला आपण एकतर पावसाळ्यात आणि एकदा हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात असं आलो ना तर आपला म्हणजे दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचं पूर्ण सीनरी बघायला भेटते. आता ही जेवढी पण brown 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 scenery दिसते हीच पावसाळ्यात अगदी हिरवगार असतं आणि इकडे ही सगळी धुक्यांची चादर असते, म्हणजे ढगांची चादर असते. सो ते बघायला खूप भारी वाटतं. मला फुटेज भेटले ना खरंच जर कुठूनही अवेलेबल झाले तर मी नक्की टाकायचा प्रयत्न करीन. तर हा जो फुटेज आहे ना हा आपल्याला शुभमनी प्रोव्हाइड केला आहे आणि तो पावसाळ्यात आला होता. सो तो म्हणाला की माझ्याकडे फुटेज आहे, मी तुला देतो, म्हणजे लोकांना पण कळेल की इकडे किती मस्त सौंदर्य असतं पावसाळ्यात. या पोलाजवळ आलो की चढाई संपली, पण इकडे येण्याचा डिसिजन बेस्ट होता, कारण इकडे आल्यावरच एवढी भारी सीनरी बघायला भेटली. आणि हेच जर मी पावसाळ्यात किंवा अगदी नोव्हेंबरला वगैरे जरी आलो गावी आणि इकडे व्हिजिट केला तर वर्थ वर्थ आहे, कारण एकतर ढगांची चादर, धुक्यांची चादर बघायला भेटेल आणि दुसरं इकडे जी हिरवळ असेल ना त्याच्याने फुल मन प्रसन्न. नक्की आला पाहिजे. मी नक्की येण्याचा ट्राय करीन. जेव्हा दिवाळीच्या आसपास जेव्हा मी इकडे येतो गावी त्या टायमाला आता मला माहीत पडलं आहे कसं यायचं कुठे आहे आणि वरपर्यंत गाडी तोपर्यंत येईल अशी आशा करतो. तर बस मग यायचा प्रयत्न करू. परागने ना शाळा केली, खालून बोलला या पोल जर पोचलो ना की पोचलो. आता पुढे आलोय आणि आता कळतंय की अजून चढायचंय, मग पोचलो. आता खरं मंदिर दिसतंय. आता ते समोर जे झाड दिसतंय वरती तिथे मंदिर आहे आणि तिथे पोचल्यावर आपण टॉपला पोचलो असं सांग. पायऱ्या संपल्या, म्हणजे बांधीव पायऱ्या संपल्या. आता इकडून कातळातली वाट आहे, इथून खरी ट्रेकिंग चालू होणार. या दगड वाटातून वर चढत चढत आपल्याला वरपर्यंत पोचायचं आहे. एवढा काही दम नव्हता लागत, पण हा जो स्टोनचा पॅच चढताना जाम दमछाक झाली, दम लागायला लागला. आता इकडून जायचंय, इकडे पण एक वाट गेली, पण मुलं इकडून गेलेली, सो इकडूनच जाऊया आपण. पराग खाली थांबला तिथे त्या पोलच्या इथे दोन नंबर, तुला पाणी पिऊन येतो म्हटलं. मी पुढे जातो कारण आपल्याला ड्रोन शॉट घ्यायचे. परत सूर्य अगदी डोक्यावर आला तर मग शॉट्स घेता नाही येणार. तो बघा पराग इथे बसला आहे बघा. पराग आणि शुभम थांबलेत, मी आलो वर.
तेव्हा एक इकडे आल्यावर एक गोष्ट वाईट वाटली की आपल्या अशा गोष्टींचं जतन करता नाही येत. तुम्ही प्लॅस्टिकच्या बाटल्या, प्लॅस्टिक कचरा बघा किती आहे वर डोंगरावरून टाकलेला आहे. म्हणजे अशा गोष्टींच्या ठिकाणी आपल्यालाच स्वच्छता ठेवायची आहे, पण आपणच तिकडे असा घाण करतोय. सो ते हेच बंद केलं पाहिजे आपण. हा जो रोड आहे हा जो खाली गेलेला, मी इथून वर आलो आणि हा जो रस्ता आहे ना हा गोल फिरून इकडून वर येतो, हा अगदी जवळ येतो. म्हणजे इथून जवळ आल्यावर वरच्या साईडला मंदिर आहे. तुम्ही लोक कधी आलेला?
आम्ही अर्धा तास झाला.
अच्छा, म्हणजे आमच्या अगोदर आलात. अगोदर एक टीम आलेली ना नाईट नाईटला स्टेला आलेली.
आताच खाली उतरले ते पण.
तुम्ही इकडचेच राहणार आहे सगळे? भारी आहे.
तुम्ही कुठले?
आम्ही बोंडियातल्या देवरुख मा अंगवलीच्या इकडचं. आमचे दोन मेंबर तिकडे बसलेत खाली, पंक्चर आहेत ते. पराग निघालाय, आता आपण निघूया वर.
अहो, चॅनलचं नाव तर सांगा.
Traveller traveller boy Akshay,
Sir sir sir.
traveller boy Akshay टाक ना, येईल बघ. आता लेटेस्ट व्हिडिओ मार्लेश्वरची टाकली आहे. तर आता आपण वर चढूया पटापट, कारण की ना सूर्य वर यायला लागलाय आणि सूर्य वर यायला लागलाय, त्यामुळे काय होईल की ड्रोन शॉट आपण जेवढे घेऊ ना त्याच्यात काळोख दिसेल आणि ना हवा असा शॉट्स घेता नाही येणार. सो आता एक अजून दहा बारा पाव पायऱ्या आणि आपण वर चढलो. आपलं मंदिर दिसतंय, हर हर टिकळेश्वर लिहिलेलं आहे मंदिर. ना परिसरात बसलो आहे आणि इकडे एवढं थंड वाटतंय ना, म्हणजे आता अंदाजे वाजले आहेत आठ वाजलेत आणि आत्ताच एवढं म्हणजे ऊन पण आलं आहे, पण आता एवढं थंड वाटतंय ना, तर तुम्ही इमॅजिन करू शकता की रात्री किती गार असेल. लादी अगदी गार आहे. तर आपण थांबलो आहे. आपला ड्रोन जी पी एस एकदा आपलं डिसाईड झालं की आपण ड्रोन फ्लाय करू.
आपण आलोय, आता आपण आलो. मी येऊन बसलो होतो जरा दम लागलेला म्हणून, पण एंटर केल्या केल्याच आहे ना इकडे हर हर टिकलेश्वर लिहिलेलं आहे. हे आपण हे जे हे दगडी मंदिर आहे, म्हणजे दगडाच्या बांधकामाचं मंदिर आहे आणि हे त्या टायमापासून आहे, म्हणजे आत्ताचं नाही आहे, असं जुनं मंदिर आहे. फक्त हे आता वरती नूतनीकरण आता केलेलं आहे. नंदी आहे, नंदीच्या समोर शंकराची पिंड आहे, गणपती बाप्पा आहे, दत्त महाराज आहे, हनुमान हनुमान आहे तिकडे आणि शंकराची पिंडी आहे. हर हर टिकलेश्वर. आणि मग इकडे ह्या हे काय मला नाही माहिती, पण ह्या स गुरुपादुका आहेत या. आणि ओव्हरऑल हा परिसर आहे. याला ना इकडे जायचं आहे, म्हणजे ना तिकडे कसं जायचं आता तिकडे काय आहे ते माहीत नाही, पण तिकडे जायचं आहे. ड्रोन शॉटमध्ये पण आपल्याला ते दिसलं तिकडे, पण इकडून तर हा तीव्र उतार आहे. मे बी आहे ना या साईडून कुठून तरी वाट असेल. पराग, तू काय म्हणत होता की इकडे काय आहे?
हा ब- हा आपला समोर आहे तो महिपतगड आहे.
हा समोरचा हा जो, अच्छा इकडे इकडे हा जो आहे ना हा महिपतगड आहे.
से- तो नाही, सेकंडवाला. हा, आणि आणि त्या पुढे बरोबर डब्ल्यू आकाराचा आहे तो लिंगाचा डोंगर आहे.
अच्छा, सो तिकडे जो पुढे आहे ना, आता तुम्हाला दिसतंय की नाही मला नाही माहिती, कारण की ऊन खूप आहे आणि त्याचबरोबर धुकं पण आहे. सो तिकडे काय महिपत नाही, हा महिपतगड आहे आणि लिंगाचा डोंगर आहे.
महिपतगड आहे तो लिंगाचा डोंगर.
आणि आपण आहे ना ह्या साईडून आलोय. इथे ना एक ब्ल्यू कलरचं घर आहे, असं आपण या साईडने आलोय.
हे हे
या साईडला काय आहे? हे काय आहे?
हे तामनाळे आणि बेलारी गाव आहे.
अच्छा, इकडे हे खाली.
हां, आणि हा जो रस्ता आहे, इकडे रोड आहे, तो आता नवीन मंजूर झाला आहे अभयारण्यातून, कुंडी घाट म्हणून.
ओके ओके.
त्याला मंजुरी मिळाली, अजून काम काही सुरुवात नाही झाले. त्यामुळे कराड इथून खूपच जवळ अंतरावर येणार आहे.
अच्छा, म्हणजे हे हे डिस्टन्स पटकन क्रॉस करता येईल.
हां, हे या डोंगराच्या पाठी कराड आहे, सातारा आहे.
ओके, तर हे एक म्हणजे जवळचा रस्ता होऊन जाणार आहे. कोकणातल्या घाटवाटा ह्या खूप फायदेशीर ठरतात जेव्हा आपल्याला ट्रॅव्हल करायचं असतं. इकडे पण तुम्ही आता बघा ना की आता ना आठ साडेआठ होत आलेत, तरी पण म्हणजे ऊन, सूर्य सूर्य अगदी वर आलाय, प्रखर उजेड आहे, प्रकाश आहे, आणि पण त्याचबरोबर एवढं धुकं आहे की आपल्याला लांबचे जे डोंगर आहेत ना, जे जे म्हणजे टेकडे आहेत, डोंगर आहेत, हे स्पष्टपणे दिसत नाही आहेत. तर तुम्ही विचार करा ना की आत्ता म्हणजे आता मी आलो आहे एप्रिलमध्ये, एप्रिलमध्ये ही परिस्थिती आहे, तर मग पावसाळ्यात पावसाळ्यात इकडे काय असेल, म्हणजे इकडे किती धुकं असेल, इकडे अक्षरशः इकडे ढग असतील, आपण जिकडे उभे आहे ना इकडे ढगांची चादर असेल, ढग येत असतील, कारण की हे उंचावर आहे, बऱ्यापैकी उंचावर आहे. आणि हे जरी ट्रेकिंगसारखं वाटलं नाही कारण की प्रॉपर पायऱ्या बांधल्या, तरी पण हे उंचावर आहे, प्रॉपर हे ट्रेकच आहे हा. आणि हाईट आहे, बऱ्यापैकी हाईट आहे ह्याची. आणि इकडे ना पावसाळ्यात आल्यावर वेगळंच वातावरण असेल, सगळीकडे हिरवळ आहे. तर नक्की आलं पाहिजे पावसाळ्यात, किंवा मी नोव्हेंबरमध्ये वगैरे येतो ना जेव्हा, आता पावसाळ्यात तर पॉसिबल नाही होत आपल्याला, पण नोव्हेंबरमध्ये जेव्हाही कधी येईन तेव्हा इकडे नक्की व्हिजिट करेन, जेव्हा हिरवळ असेल, धुकं असेल. आणि हे लोक काहीतरी शोध लावतायत दोघं. काय करताय रे पोरांनो?
शंख वाजवतो.
आता आपल्याला परागड्याला शंख वाजव.
तर पराग आणि राव एक एकीने असा आपला श्वास घेतलेला आहे. जमलं भावाला, भावानी विषय हार्ड.
पहिल्यांदा पहिल्यांदा वाजवलं, थोडा वेळ थांब.
दादोला
असं करायचं.
परागनी वाजवून झाल्यानंतर शुभम वाजवतोय.
नाही नाही नाही, मस्त नाही. हा
मस्त आहे, मस्त आहे
हा,
भाई, भारी वाजवलंस.
श्वास नाही फिरत तेवढा.
तू एकदा ट्राय कर.
नको नको भावा, thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल.
घे घे आता आता
शुभमनी फुल, शुभमच्या मम्मीने सकाळी उठून फुल
अजून फेमस होणार.
इडली आणि चटणी बनवून दिलेली आहे की पराग भाई ट्रेकिंगला चाललाय तर त्याच्यासाठी खुराक देऊया.
तर thank you so much काकी आणि thank you so much Shubham की तू आमच्यासाठी घेऊन आलास भावा. पराग तर तिथे वडापाव घेत होता सकाळी, दुकान उघडलं नव्हतं. आणि तर आता वाजले आहेत अंदाजे एट फिफ्टी फाय, म्हणजे नऊ वाजत आले. आणि आता आपण उतरायला सुरुवात करूया. उतरताना मध्येच इकडे या साईडला आपल्याला जायचं आहे. ही बघा, मी जे म्हटलो ना की ते त्या कुंडाकडे जाण्याची वाट आहे ती इकडून आहे कदाचित. आपण हे लोक उतरेपर्यंत आपण पटकन जाऊन बघून येऊया. हो, हीच वाट आहे. ह्याच वाटेने आपण आता इथून बघितलं ना, ती हीच वाट आहे. या वाटेने पटकन ते बघूया आणि येऊया, कारण परत ऊन वाढलं ना की मग खाली उतरायला दमछाक होईल आणि परत आपल्या घरी पण जायचं आहे. तर कारण ऊन वाढलं ना की आपल्याला दम लागणार उतरायला आणि आपल्याकडे एकच बाटली उरली आहे शिल्लक पाण्याची. तर इकडे काय आणि ना इकडून मेन काय माहिती आहे का, उतरणंच असं रिस्क वाटतं. चढण्याला दम लागतो पण उतरायला सांभाळून उतरावं लागतं, कारण समोर अगदीच दरी आहे, खोल दरी. समोर आहेत ना दगडात कोरलेल्या मला पायऱ्या दिसत आहेत. तर इकडे ना ही अशी ही गुफा आहे, नॅचरली खोदलेली वगैरे नाही वाटत, ही गुफा आहे. म्हणजे या पायऱ्या खोदल्या तिकडे ना नंतर टाईल्स वगैरे बसवले, काहीतरी असेल, मला नक्की इकडे काय ते माहीत नाही. आणि तसंच ना इकडे पण गुहा आहेत. अच्छा, इकडे गुहा आहेत पण इकडे ना पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे इकडे पाणी आहे. तर हे दगडात बनवलेल्या पायऱ्या आहेत या. पहिला पण पुढच्या साईडला काय ते बघूया. इकडे तर इकडे कसलं तरी मंदिर आहे, त्याला टाळ्या लावलंय. परत इकडून पुढे जायला त्या टोकाला जायला वाट आहे त्या साईडला, जे आपण ड्रोनच्या शॉर्ट्समध्ये बघितली. इकडे आपण बघूया इकडे काय आहे नक्की. इकडे ही छोटीशी गुहा आहे आणि इकडे ना पा पाणी आहे. बाबो काही असू शकतं, उगाचच नको. आणि इकडे गणपती. अच्छा, इकडे खूप ना मधमाशा आहेत, मधमाशा इकडे खूप आहेत. तर उगाचच रिस्क नको. आणि अशा गुहांमध्ये ना काही असू शकतं, आपल्याला माहीत नाही. सो उगाचच रिस्क नको, आपण निघूया. कारण अशा गुहा आहेत ना, हे थंड म्हणजे थंड ठिकाण असतं आणि इकडे ना आडोसा घ्यायला प्राणी वगैरे येतात.
सो आणि मध सध्या मधमाशांचं पण खूप भीती झालेली आहे. तर आपण निघूया, आपण खाली उतरायला घेऊया. पाणी म्हणजे जीवन, पाणी जपून वापरा. हे पाणी अंबे माते की जय. इकडे इथे पण मधमाशा आहेत खूप, पण इकडे पिण्याचा पाण्याचा स्रोत आहे. पण आता हे पाणी सध्या थोडंसं खराब असल्यामुळे पिता येत नाही. हा परत हा जो मार्ग आहे ना, हा मार्ग त्या एंडपर्यंत त्या टोकाला जातो, जिकडे म्हणजे ह्याचं निमुळतं टोक होतं ना तिकडे. तिकडे असं बघण्यासारखं काही नाही आहे, पण तिकडे एंड पीस बघता येतो. तर ॲक्च्युली चढताना ना असं यायचं आहे, इकडून ह्या मंदिराच्या पाया पडायचं आहे. तुम्हाला पाणी प्यायचं तर तुम्ही इथे पाणी पिऊ शकता. मग इथून वर ह्या वरच्या साईडला इकडे मंदिर आहे, तर वर जायचं आहे. चला आपण उतरायला घेऊया. आज आपण खूप सुंदर प्रकारे हा ट्रेक टेक ट्रेक म्हणता येईल हा केला आपण. टिकलेश्वर मंदिराला खूप खूप टायमापासून मला यायचं होतं, की मी खूपदा ऐकलं की टिकलेश्वर मंदिर, टिकलेश्वरला जा जा तिकडे मजा आहे, चढायला बघायला सीनरी खूप छान आहे. पण यायचं होतं यायचं होतं पण वेळच नव्हता भेटत किंवा ते जुळून नव्हतं येत. पण आज अनायसे आता मी आता गावी आलेलो, तर म्हटलं की नाही जाऊया आता. आणि आज परागलाही सुट्टी होती कामावरून, तर आम्ही आलो आज. पण खूप सुंदर हा ट्रेक झाला. आता उतरायला घेतोय, उतरणीचा व्हिडिओ नाही बनवत कारण की मग व्लॉग परत खूप मोठा होईल, तर व्हिडिओ इकडेच एंड करतो. तुम्ही आतापर्यंत बघताय म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला सांगा की व्हिडिओ कसे बनतायत, तुम्हाला अजून कोकणातला काय काय गोष्टी बघायला आवडतील. त्याचबरोबर नवनवीन मी व्हिडिओ आणायचा प्रयत्न करतोय. जेवढ्या वेळेला कोकणात येतोय त्या तेवढ्या वेळेला कोकणातल्या छोट्या मोठ्या गोष्टी, परंपरा, सण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहून दे. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.